नमस्कार, मी NewzBhau, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बोलूयात आपल्या आजच्या पहिल्या अपडेटबद्दल. तर पहिली अपडेट आहे विनायक माळीबद्दल. तर विनायक माळीचा आज यूट्यूबवर एक नवीन व्हिडिओ येतोय ज्याचं नाव आहे शेठ झाला गरीब. या व्हिडिओचा पोस्टर सध्या इंस्टाग्रामवर जोरात व्हायरल होतोय. काही दिवसांपूर्वी विनायक माळीने याचा ट्रेलर सुद्धा लॉन्च केला होता, त्याची थोडी क्लिप मी तुम्हाला दाखवतो.
श्रीमंतीचा माज कोणाला दाखवतोस? एकदा तरी एक दिवस आमच्या गरिबांसारखं राहून दाखव, मग तुला कळेल आमचे प्रॉब्लेम.
कोलंबस शेठ झाला घरी.
या अगोदर विनायक माळीचे यूट्यूबवर खूप व्हिडिओ व्हायरल झालेत. या व्हिडिओला कसा प्रतिसाद मिळेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मग बोलूयात आपल्या पुढच्या अपडेटबद्दल. RJ Soham आता हिंदी यूट्यूब चॅनल सुरू करणार आहे का? तर आरजे सोहमने काल एक स्टोरी टाकली ज्यामध्ये तो म्हणाला की मी एक हिंदी यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा विचार करतोय ज्यामध्ये पूर्ण इंडियामधील विषय असतील. मराठी कंटेंट नेहमीप्रमाणे मेन चॅनलवर सुरू राहणार आहे, पण ही हिंदी जर्नी मी आठ ते दहा महिने ट्राय करणार आहे, पण तुमच्या सपोर्टशिवाय हे मी करू शकत नाही. जर ही आयडिया तुम्हाला आवडली नसेल तर ते मी करणारच नाही, म्हणून प्रामाणिकपणे सांगा तुम्हाला असं चॅनल बघायला आवडेल का, असं सोहमने आपल्या पोस्टमध्ये सांगितलं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, आरजे सोहमने नवीन हिंदी चॅनल चालू करावा का नाही याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग बोलत आपल्या नेक्स्ट अपडेटबद्दल. तर नेक्स्ट अपडेट आहे दिल्लीमधल्या एका पेट्रोल पंप स्कॅमबद्दल. तर दिल्लीमध्ये एका पेट्रोल पंपावर एक बाईक रायडर पेट्रोल भरायला गेला असताना त्याने पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकायला सांगितलं, पण तिथल्या वर्करने चारशे पाच रुपयांचे पेट्रोल गाडीमध्ये भरलं आणि सांगितलं पाचशे रुपयाचं पेट्रोल टाकलं आहे. या सगळ्या इन्सिडेंटचा व्हिडिओ रायडरच्या हेल्मेट कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाला. नक्की काय प्रकार घडला हे तुम्ही बघा.
पाँच सौ का, पाँच सौ का, पाँच सौ नॉर्मल। चार सौ पाँच कितना हुआ? कितना हुआ?
कितना
मैंने कितना का बोला था?
पाँच सौ फीट करो, टाइपिंग हो गई है।
हाँ बोलो बोलो।
पाँच सौ।
और कितना लिखा, कितना है?
कितना फीट करे?
आपने कितना फीट किया?
पाँच सौ।
पाँच सौ फीट किया, तो चार सौ पाँच किस आया?
लाइट लाइट इसकी लाइट ट्रिप मार
हाँ मतलब लाइट ट्रिप मारेगी।
बंद होगा, बंद होगा, बंद होगा। भाई बंद होगा। लगा लो सामने।
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हिंदुस्तान कॉर्पोरेशनने या व्हिडिओवर कमेंट करत दिलगिरी व्यक्त केली आणि म्हणाले की आपणास झालेल्या गैरसोयीबद्दल आम्ही दिलगीर आहोत. आपली तक्रार प्रभावीपणे सोडवण्यासाठी कृपया तुमचा मोबाईल नंबर आमच्यासोबत शेअर करण्याची विनंती आहे. आमची टीम या प्रकरणाची तातडीने दखल घेईल. अशा स्कॅमबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चला तर मग बोलूयात आपल्या नेक्स्ट अपडेटबद्दल, जी आहे चेस प्लेअर आर प्रज्ञानंदबद्दल. लास वेगसमध्ये सुरू असलेल्या फ्री स्टाईल चेस ग्रँड स्लॅममध्ये आपल्या आर प्रज्ञानंदने पुन्हा एकदा इतिहास रचला. जगातील नंबर वन मॅग्नस कार्लसनला फक्त एकोणचाळीस चालींमध्ये हरवलं. एका भारतीयाकडून मॅग्नसची ही यंदाची तिसरी हार आहे. पहिली हार झाली होती डी गुकेशकडून नॉर्वे चेसमध्ये, दुसरी क्रोएटियामध्ये आणि तिसरी आपल्या प्रज्ञानंदकडून लास वेगासमध्ये. कार्लसनच्या चुकीच्या चालीनंतर प्रज्ञानंदने गेम पूर्णपणे ताब्यात घेतला आणि फक्त एकवीस सेकंदात त्याला रेजिग्नेशन द्यायला लावलं. इंडियन चेस प्लेअर इंटरनॅशनल लेवलवर एकामागून एक मोठे दिग्गज पाडतायत. मॅग्नस कार्लसनला हरवणं म्हणजेच वर्ल्ड चेसमध्ये इंडियाची जोरदार एंट्री. आता वाट बघायची ते यापैकी कोण वर्ल्ड चॅम्पियन ठरणार याची. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजसाठी एवढे. जर या व्हिडिओबद्दल तुमचे काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.